प्रजासत्ताक दिनानिमित्त गरुडझेप चौक, मेन रोड, मुकुंदवाडी, छत्रपती संभाजीनगर येथे गरुडझेप मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित रक्तदान शिबिरामध्ये यावर्षी तब्बल चारशे सहा रक्तदात्यांनी आपलं रक्त संकलन केलं आहे. हे रक्तदान शिबिराचं सतरावं वर्ष आहे. मागील सोळा वर्षापासून प्रत्येक वर्षी प्रजासत्ताक दिनी रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक दायित्व जोपासण्याचं काम करत आहे.
दरवर्षी शिबिरास प्रचंड प्रतिसाद मिळतो. सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत शिबिर सुरू असतं, अशी माहिती गरुडझेप मित्रमंडळाचे अध्यक्ष किशोरअण्णा ठुबे यांनी दिली. या शिबिराचं उद्घाटन खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीमध्ये मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी तावरे, अमरावती सी I डीचे पोलीस निरीक्षक राजकुमार पाडवी, मंडळाचे अध्यक्ष किशोर ठुबे, सुनीलजी उपाध्यक्ष बडसल, मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर पी एम वाहक, प्रशांत कोचकर, रत्नाकर कोठावदे, वाल्मिक पवार, मुकुंदवाडी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक डाके, पोलीस उपनिरीक्षक सचिन वायाळ, नगरसेवक बाबासाहेब डांगे, नगरसेवक भाऊसाहेब जगताप, नगरसेवक कमलाकर अण्णा जगताप, ज्ञानेश्वर ढाकणे, नगरसेवक बालाजी पप्पूराज अण्णा ठुबे, ज्ञानेश्वर भाऊ ठुबे, दीपक खोतकर, बबनराव जगताप, अशोक अण्णा डोळस, बबन अण्णा जगताप, बाबासाहेब बोरचटे, किशन ठुबे, राहुल नरोटे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर शिबिर कमिटीमधील अध्यक्ष मयूर मोरे, उपाध्यक्ष सुनील कोल्हे, सचिन दत्ता बोडखे, प्रसिद्ध प्रमुख अक्षय जगदाळे, राहुल नरोडे, संदीप शिंदे, सतीश गायकवाड, योगेश कोतकर, अनिल शिंदे, मंगेश जगताप, जालिंदर चव्हाण, श्रीमंत श्रीकांत कोकाटे, राहुल यादव, ऋषिकेश जाधव, मदन देशमुख, विनोद काळे, कृष्णा भालेकर यांनी विशेष प्रयत्न करून शिबिर यशस्वी केलं आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.